प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक पक्षाकडे तगड्या उमेदवारांची फौज आहे आणि त्यातच इच्छुकांची संख्याही जास्त आहे. महाविकास आघाडीकडे 3 पक्ष आहेत आणि महायुतीकडेही 3 पक्ष आहेत, त्यातच मित्र पक्षही आहेत, छोटे मोठे पक्षही त्यांना जॉईंट आहे. अशा परिस्थितीमध्ये तिकीट कुठल्या पक्षाकडे जाईल आणि समजा एका पक्षाला जर तिकीट मिळालं तर दुसरे 2 पक्ष नेमकं काय करतील, त्या उमेदवारांचं काम करतील का, हा सर्वात मोठा प्रश्न या विधानसभा निवडणुकीमध्ये या महाविकास आघाडी आणि महायुतीला भेडसावणार आहे. म्हणजे जर एकाला तिकीट दिलं तर उर्वरित 2 पक्ष त्यांचे उमेदवार हे एकनिष्ठ राहतील का, तर अजिबात नाही. मोठी फाटाफूट होईल, मोठे खिंडार पडेल, अनेक जण दुसऱ्या पक्षात जाऊन तिकीट मिळवतील, काही अपक्ष राहतील, कारण 5 वर्ष थांबायची आता कोणाचीही तयारी नाही. हे 2029 पर्यंत वाट बघणं हे आता कोणालाही शक्य नाही आहे, कारण बऱ्याच लोकांची वय उलटून चाललेली आहेत. अभी नहीं तो कभी नहीं अशी परिस्थिती आहे. हे 2029ला नेमकी काय परिस्थिती राहील हे कुणीही सांगू शकत नाही. त्यातच आपले नेते जर वारंवार निष्ठा बदलतात, कोणाशीही युती आघाडी करतात, तर आपल्याला काय, असा एक मतप्रवाह प्रत्येक कार्यकर्त्याच्या, उमेदवाराच्या, पदाधिकाऱ्याच्या मनामध्ये आहे. ही पहिली निवडणूक असेल की या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाच्या एकमेकांबद्दल मोठं अविश्वासाचं वातावरण तयार झालेलं आहे. म्हणजे कोणीच कोणावर विश्वास ठेवायला तयार नाही, युतीमध्येही नाही, आघाडीही मध्ये नाही. आणि म्हणूनच एकदा का तिकीट वाटप जाहीर झालं, उमेदवाऱ्या फिक्स झाल्या की फाटाफुटीला सुरुवात होईल आणि त्यानंतर जो निकाल लागेल तो निकाल संमिश्र असेल. म्हणजे आता जसं महायुती आहे, महाविकास आघाडीच आहे, त्याच पद्धतीचं संमिश्र सरकार हे आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे एका पक्षाला बहुमत मिळणं अशक्य आहे, कारण कोणताही पक्ष या पूर्ण जागा लढवत नाही आहे. त्यांच्या वाट्याला ज्या जागा येतील तेवढ्याच जागा ते लढवतील, त्या जागांमधून ते किती जिंकतात यावर नंतर गोळाबेरीज होईल. कोण कधी कोणाबरोबर जाईल हे काहीही सांगता येत नाही. एक मात्र नक्की की 5 वर्ष थांबायला कुठलाही इच्छुक उमेदवार तयार नाही. त्यामुळं आपल्या पक्षातून तिकीट मिळालं नाही तर दुसऱ्या पक्षात, आणि दुसऱ्या पक्षातून मिळालं नाही तर अपक्ष निवडणूक ते लढवतीलच. त्याच्यामुळं या निवडणुकीमध्ये आपल्याला कुठेही निष्ठा पक्ष, ध्येय, धोरणं हे काहीही पाहायला मिळणार नाही. जे राजकारण होईल ते एवढं किळसवाणं असेल की विचारता सोय नाही. ही पहिली निवडणूक आहे की या निवडणुकीमध्ये कुठलाच पक्ष त्याच्या मित्र पक्षावर विश्वास ठेवायला तयार नाही.